जय श्रीरामच्या जयघोषात श्रीराम नवमी उत्साहात संपन्न. श्रीराम प्रतिष्ठान अणदूरच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. अणदूर ते नळदुर्ग रामतीर्थ या ठिकाणी पायदिंडी महाप्रसाद करण्यात आला होता. या उत्सवाच्या वातावरणामध्ये राममूर्तीची प्रतिस्थापना अण्णा चौक अणदूर या ठिकाणी करण्यात आली. श्रीराम नवमी निमित्त विविध स्पर्धेचं आयोजन यावर्षी करण्यात आलं होतं. यामध्ये चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा अशा विविध स्पर्धा संपन्न झाल्या. चित्रकला स्पर्धा लहान गट प्रथम क्रमांक रुद्र लक्ष्मण बनसोडे, द्वितीय क्रमांक निहारिका नागनाथ पोद्दार, तृतीय क्रमांक श्रेया सिद्धाराम अंभोर. चित्रकला स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक जानकी भुताडी माताटे, द्वितीय क्रमांक प्रतीक्षा विश्वनाथ गडाकाटे, तृतीय क्रमांक श्रुती भागवत नाईकवाडे. रांगोळी स्पर्धा पहिली ते चौथी गट प्रथम क्रमांक ईश्वरी हरी हिरतोट, द्वितीय क्रमांक निहारिका पोद्दार, तृतीय क्रमांक दिवेश्री पोद्दार. रांगोळी स्पर्धा पाचवी ते सातवी गट प्रथम क्रमांक श्रुती नाईकवाडे, द्वितीय क्रमांक प्रणाली घुगे, तृतीय क्रमांक ईश्वरी भांगे. रांगोळी स्पर्धा मोठा गट आठवी ते दहावी प्रथम क्रमांक प्रतीक्षा गडाकाटे, द्वितीय क्रमांक जानकी माताटे, तृतीय क्रमांक अनन्या आंबुरे. सामान्य ज्ञान स्पर्धा लहान गट संध्या संतोष पवार, आरुषी राहुल घोडके, ईश्वरी संतोष दुधभाते, आरव दत्ता आरदवाड या विद्यार्थ्यांनी क्रमांक पटकावले. तसेच सामान्य ज्ञान स्पर्धा मोठा गटमध्ये अनुष्का घोडके, प्रतीक्षा विश्वनाथ गळाकाटे, आदित्य अमोल घोडके, रुद्राली सतीश सारणे या विद्यार्थ्यांनी क्रमांक मिळवून वक्तृत्व स्पर्धेचा निकाल लहान गट प्रथम क्रमांक ईश्वरी भांगे, द्वितीय क्रमांक प्राजक्ता घुगरे, तृतीय क्रमांक सार्थक कणसे, उत्तेजनार्थ मयुरेश्वर नाईकवाडे. वक्तृत्व स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक प्रतीक्षा गळाकाटे, द्वितीय क्रमांक श्रुती नाईकवाडे, तृतीय क्रमांक सृष्टी कणसे आणि उत्तेजनार्थ अनन्या राहुल अंबुरे. या सर्व स्पर्धेचे प्रथम पारितोषिक कैलासवासी प्रभाकरराव महादेवराव धुमाळ गुरुजी व द्वितीय पारितोषिक कैलासवासी प्रकाश घोडके गुरुजी यांच्या स्मरणार्थ देण्यात आले आहेत. या सर्व स्पर्धेनंतर गावातील युवकांनी रक्तदान शिबिरही संपन्न केले. या रक्तदान शिबिरामध्ये 55 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान केलेल्या सर्व युवकांना प्रभू श्रीराम यांची प्रतिमा देण्यात आली. हे रक्तदान शिबिर सिद्धेश्वर ब्लड बँक सोलापूर व श्रीराम प्रतिष्ठान अणदूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी श्रीराम नवमीचा समारोप गावातून भव्य मिरवणूक काढून झाला. या मिरवणुकीमध्ये अणदूरमधील व परिसरातील 3500 युवक सहभागी झाले होते. हे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजकुमार गाढवे, आकाश आळंगे, गणेश मुळे, चेतन कस्तुरे, केतन हागलगुंडे, शरण मुळे, सिद्धेश्वर मातोडकर, प्रज्योत पाटील, अंकुश मोकाशे, आदित्य चव्हाण, लक्ष्मण वाघे, शुभम चव्हाण, मिथुन राठोड, बंटी राठोड, सोमनाथ लंगडे, सागर लोंढे, शुभम गाढवे, सोमनाथ पोद्दार, अभिलाष करपे या सर्व कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले. या सर्व कार्यक्रम संपन्न करण्यासाठी पोलीस प्रशासन, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमधील सर्व शिक्षक वर्ग तसेच अणदूर ग्रामस्थ यांचे सर्वांचे आभार श्रीराम प्रतिष्ठानचे राजकुमार गाढवे यांनी सर्वांचे आभार मानले आहेत.